अन्न व्यवस्थित पचन होण्यासाठी जेवताना कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, अन्न व्यवस्थित पचन होणे खूप महत्त्वाचे आहे. अन्न पचन जर व्यवस्थित झाले नाही तर आपल्याला पोटदुखीचा त्रास, दुसऱ्या दिवशी सकाळी पोट न साफ होणे हा त्रास जाणवतो. तर मित्रांनो, अन्न व्यवस्थित पचन होण्यासाठी तुम्हाला जेवताना जास्त घाई न करता जेवायचे आहे. व्यवस्थित हळूपणे जेवा आणि अन्न चावून चावून खा, म्हणजे तुम्हाला अपचनचा त्रास जाणवणार नाही, तुमचे अन्न व्यवस्थित पचन होईल. दुसरे म्हणजे अन्न व्यवस्थित पचन होण्यासाठी तुम्हाला जेवताना जास्त पाणी नाही प्यायचे. म्हणजे नॉर्मली जर तुम्हाला गरज भासली तरच तुम्ही एक दोन घोट पाणी प्या, अन्यथा तुम्ही जेवणानंतर अर्ध्या तासाने पाणी प्या, अर्धा ग्लास वगैरे. तर तुम्ही असे जर केले तर तुमचे अन्न व्यवस्थित पचन होण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, तुम्हाला अन्न व्यवस्थित पचन होण्यासाठी जेवताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची पण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला परत एकदा सांगतो, जेवताना तुम्ही घाईघाईत जेवू नका, हळूपणे जेवा, व्यवस्थित चावून चावून खा आणि जेवताना जास्त पाणी पिऊ नका, म्हणजे नॉर्मलीच प्या आणि जेवणानंतर अर्धा तासाने पाणी प्या.